आपले ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेजी, सन्माननीय मुख्य सचिव, आपले ग्रामविकास विभागाचे सचिव आणि सर्व वरिष्ठ अधिकारी, या ठिकाणी उपस्थित आपले प्रतितयश कलावंत भरत गणेशपुरे, संदीपजी, शिवाली, पृथ्वी, सर्वच आपल्यासोबत जोडले गेलेले सरपंच, फील्डचे सर्व अधिकारी आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपलं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान एका नवीन टप्प्यामध्ये प्रवेश करत आहे. खरं म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने आपण अभियान सुरू केलं आणि खूप चांगला प्रतिसादही त्याला मिळाला. मध्यंतरी प्रचंड मोठी पूर परिस्थिती तयार झाल्यामुळे काही काळ आपण ते थांबवलं होतं. आता ते पुन्हा आपण नव्याने सुरू करतो आहोत. महाराष्ट्राच्या गेल्या 10 वर्षाच्या वाटचालीत आपल्या लक्षात आलं की ज्या ज्या अभियानामध्ये आपण लोकसहभाग घेतला ते सर्व अभियान अतिशय यशस्वीपणे आपण पूर्ण करू शकलो. जलयुक्त शिवार सारखी आपली योजना की ज्यामुळे महाराष्ट्र जलसाक्षरही झाला आणि विशेषतः जलसंधारणाच्या क्षेत्रामध्ये एक नवीन रोल मॉडेल महाराष्ट्राने तयार केलं, ते आपण करू शकलो केवळ लोकसहभागाच्या माध्यमातून. आपण मागच्या काळामध्ये नरेगामध्येही 11 कलमी कार्यक्रम अतिशय चांगला यशस्वी केला. मागेल त्याला शेततळ्याचा कार्यक्रम आपण यशस्वी केला. या सगळ्या कार्यक्रमांमध्ये लोकसहभाग अत्यंत महत्वाचा होता. आणि आता हा जो काही कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेला आहे हा एक प्रकारे गावाचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीनं संपूर्ण गाव आणि सगळ्या ग्रामीण भागात काम करणाऱ्या संस्था, अधिकारी अशा सगळ्यांना एकत्रितपणे जबाबदारी देऊन आपण ही विकासाची वाटचाल या ठिकाणी करतो. याच्यामध्ये व्यवस्थांची सुधारणा आहे, याच्यामध्ये योजनांचा कॉन्व्हर्जन्स आहे आणि एक ग्रामविकासाची निश्चित दिशा ही या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण दिली आहे. आणि मला विश्वास आहे की जे सरपंच आणि ज्या गावातले पुढारी आणि गावकरी एकत्रितपणे या सगळ्या योजना राबवतील आणि या अभियानाच्या दिशेने पुढे जातील ती गावं निश्चितपणे आपलं वेगळेपण सिद्ध करू शकतील. आणि आता स्पर्धेचा मोड आहे, त्याच्यामुळे अनेक लोक स्पर्धेत अतिशय उत्तम काम करतायत आणि मला याही गोष्टीचा आनंद आहे की आता ज्या ग्रामसभा आहेत त्या ग्रामसभेमध्ये आपले सेलिब्रिटीज देखील जाणार आहेत. आम्ही देखील ग्रामसभांमध्ये जाऊ, पण अर्थातच जे गावं अभियान यशस्वी करतील त्या गावांमध्येच निश्चितपणे सेलिब्रिटीज हे पोहोचतील आणि सगळे जे प्रमुख लोक आहेत ते पोहोचतील. त्यामुळे त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं पुढच्या काळामध्ये राबवायचा आहे. 3 अभियान गीतं माझ्यासमोर ठेवलेली आहेत आणि त्यातनं मला निवडायला सांगितलेलं आहे. म्हणजे असुरांना सुरांची निवड करण्यास सांगणं हे अतिशय विचित्र अशा प्रकारचं कार्य होईल. तिन्ही अतिशय सुंदर झालेली आहेत फारच, म्हणजे त्याला त्याचं कोणाचं चित्रीकरण अतिशय सुंदर आहे, शब्द तर तिन्ही ठिकाणी चांगले आहेत. मला असं वाटतं की तिसऱ्या गीतामध्ये आपल्या योजना जास्त चांगल्या प्रमाणात आलेल्या आहेत, पण बाकी दोन्ही गीतं अतिशय सुंदर आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की एक चार मंडळी जी या ठिकाणी आहेत यांच्यावर जबाबदारी टाकून द्या, ते बरोबर त्यातलं अभियान गीत कुठलं करायचं, कुठलं लोकांमध्ये रुजू शकतं ते हे लोक सांगू शकतील, कारण श्रोत्यांची नाडी माहिती असलेली ही मंडळी आहे, त्याच्यामुळे त्यांना आपण ही जबाबदारी देऊया. आणि तिन्ही ठेवली तरी मला आनंद आहे, सुंदरच आहे, पण एक केलं तर त्याचा अधिक इफेक्ट होतो, पेनिट्रेशन त्याचं जास्त होतं. तर त्या दृष्टीने आपण जरूर त्याचा विचार करावा. जे एक होईल त्याला अभियान गीत करू आणि बाकी दोन जे गीत आहेत तेही आपण व्हायरल करून पेनिट्रेट कसे करायचे त्याचाही आपण प्रयत्न करू, जेणेकरून शेवटी या गीतांच्या माध्यमातून आपल्याला जागृतीच मोठ्या प्रमाणात करायची आहे तर ती आपल्याला करता येईल. ग्रामविकास विभागाने खूप चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम हातामध्ये घेतला. मी त्याबद्दल आपले ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेजी आणि डवले साहेब या दोघांचे अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि मला विश्वास आहे की अभियान कालावधीनंतर गावांचं जो काही स्पर्धा होणार आहे या अभियान कालावधीत, त्यामध्ये तुमचाच कस लागणार आहे, कारण गावांनी आता कंबर कसलेली आहे आणि ते फार जोरात कामाला लागलेले आहेत. त्यामुळे अर्ध्या अर्ध्या मार्कांनी इकडे तिकडे होणार आहे, अशा प्रकारची कॉम्पिटिशन चाललेली आहे. तर तशीच कॉम्पिटिशन झाली पाहिजे अशी शुभेच्छा सर्वांना मी देतो आणि या चांगल्या कार्यक्रमाबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.